धनंजय मुंडेंना राष्ट्रवादी Congress नं अभय दिल्याचं दिसतंय. दोषी नाही तर मुंडेंवरती कारवाई नाही असं म्हणत राष्ट्रवादीनं धनंजय मुंडेंच्या पाठीशी असल्याचे एक प्रकारे सुचवलंय. धनंजय मुंडेंची राष्ट्रवादीकडून पाठराखण करण्यात आली आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढताना दिसतोय, तर दुसरीकडे राष्ट्रवादीने मात्र धनंजय मुंडे यांना अभय दिल्याचं पाहायला मिळतंय. दोषी नाही तर कारवाई होणार नसल्याची ठाम भूमिका अजित पवारांनी घेतल्याची माहिती राष्ट्रवादीनं दिली आहे.
धनंजय मुंडेंना राष्ट्रवादीचा अभय, दोषी नाही तर मुंडेंवर कारवाई नाही. राष्ट्रवादी धनंजय मुंडेंच्या पाठीशी. चहूबाजूंनी आरोपांच्या फेऱ्यात अडकलेल्या मंत्री धनंजय मुंडे यांना राष्ट्रवादीने अभय दिल्याची माहिती समोर आली आहे. धनंजय मुंडेंबाबत राष्ट्रवादीनं ठाम भूमिका घेतली आहे. आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कारवाई करणार नसल्याची भूमिका अजित पवारांनी घेतल्याची माहिती आहे. गुरुवारी धनंजय मुंडे अचानक अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर त्यांची भेट घेण्यासाठी पोहोचले. Ajit Pawar आणि धनंजय मुंडे यांच्यात तब्बल दोन तास चर्चा झाली. यावेळी राष्ट्रवादीचे काही प्रमुख नेतेही देवगिरीवर उपस्थित होते. त्याच बैठकीत धनंजय मुंडेंच्या बाबतीत हा ठाम निर्णय घेण्यात आला.
पण ज्या वेळेला तीन स्तरीय चौकशी चालू आहे, एस I T मार्फत चालू आहे, सी I D मार्फत चालू आहे, न्यायालयीन चौकशी चालू आहे आणि या चौकशीचा अंतिम निष्कर्ष जोपर्यंत येत नाही तोपर्यंत केवळ आरोप झाले म्हणून माननीय धनंजय मुंडे साहेब यांचा राजीनामा घ्यायची गरज नाही, अशा प्रकारची पक्षाची भूमिका ही राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी स्पष्ट केलेली आहे.
राष्ट्रवादीच्या या भूमिकेवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी संताप व्यक्त केलाय. पुरावे असताना कारवाई का नाही, कोर्टानं सांगितल्यावरच कारवाई होणार का, असा सवाल अंजली दमानिया यांनी विचारला.
यंत्रणा आपल्या विरुद्ध जाणारच नाहीत जोपर्यंत आपण भाजपबरोबर आहोत. म्हणून आता धनंजय मुंडेंचे किती पुरावे येईना त्यांच्यावर कारवाई करण्याची गरजच नाही, असं हे जे त्यांचा आता अरेरावीपणा जो चाललाय त्याच्यासाठी मला वाटतं की जोपर्यंत कोर्टाचा तडाखा बसणार नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा याची अपेक्षा करणं Maharashtra ने आता सोडून द्यावं.
मागल्या काही काळापासून धनंजय मुंडे यांच्यावर आतापर्यंत अनेक आरोप झाले. पवनचक्की खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींना पाठीशी घातल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आला. निकटवर्तीय वाल्मिक कराडच्या अटकेनंतरही मुंडेंवर आरोप झाले. जिल्हा नियोजन समितीच्या निधीत घोटाळा केल्याचाही आरोप करण्यात आलाय. कृषी मंत्रीपदाच्या काळात कृषी साहित्य खरेदीत घोटाळा केल्याचाही आरोप धनंजय मुंडे यांच्यावर करण्यात आलाय.
आरोपींच्या फेऱ्यात अडकलेल्या मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली होती. मुंडेंवर होणाऱ्या सततच्या गंभीर आरोपांमुळे राष्ट्रवादीवरही मुंडेंच्या राजीनाम्याचा दबाव वाढत चालला होता. मात्र आता एवढे आरोप होऊनही राष्ट्रवादीने धनंजय मुंडेंना अभय दिलाय. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामधला तपास निष्पक्षपाती होणार का असा सवालही उपस्थित केला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.